गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता सध्या जो महिना चालू आहे तो पितृपक्षाचा म्हणजेच पितृपाठ चालू आहे. म्हणजेच नाही का आपले जे पूर्वज वारलेले आहेत त्यांना आज जेवू घालण्याचा महिना चालू आहे बघा. तर माझे पण वडील वारलेत, म्हणून त्यांच्यासाठी आपण आज जे जेवण घालायचं आहे त्याचा आज बनवायचा कार्यक्रम चालू आहे बघा. तर चला बघू आता सुवर्णाने तयारी चालू केली, काय काय तयारी केली ते बघू आपण. ए गुड मॉर्निंग.
Good morning.
काय चाललंय तुझं?
पुरण वाटायचं काम चाललंय.
तर बघा मित्रांनो, आका सुवर्णाने आता घेतलंय पुरण वाटायला. डाळ तिने सकाळीच लय लवकर उठली, पहिलं तिने आंघोळ वगैरे केली छानपैकी, त्यानंतर डाळ शिजाय टाकली, भात बनवलाय आणि आता ही डाळ घेतली बघा पोळ्या बनवण्यासाठी लाटायला.
वाटायला.
वाटायला वाटायला लाटायला चपात्या लाटतात नाही का?
पोळ्या लाटत्यात, पुरण वाटत्यात.
हां, हां, तर बघा हे अशा पद्धतीने पुरण लाटायचं असतंय. चाललंय बघा आता पुरण लाटायचं काम.
चाळणीवर बी वाटतात आता पुरण, पण मला नाही आवडत चाळणीचं पुरण.
हां, काय होतं चाळणीने हे केलं?
काय होत नाही, जे जे त्याला आवडतं, मला आवडत नाही. म्हणजे मला ना असं भगरं भगरं वाटतं ते.
असं आहे का? मी म्हणलं काय पोळ्या पिळ्या फुटतात का काय त्याने.
सगळे वाटतं, सगळे लय लोक वाटतात आता चाळणी.
हां, म्हणजे हे आपली पारंपरिक जुनी पद्धत आहे, म्हणजे पहिल्यापासून प्राचीन काळापासून जे चालत आली ती पद्धत आहे आपली. आणि हे बघा मित्रांनो, थांब माझा हात जाईन त्यात. <laughs> हे दगडाचा आहे बघा पाटा आपला. हे माझ्या आजीपासून, म्हणजे माझी आजी वापरायची, त्याच्यानंतर आईने वापरला, आता माझी बायको वापरते हे दगडाचा पाटा. आणि हे आहे वारवाटा, वारवाटा म्हणतात बघा, वारवाटा. तर हे आपण जुन्या पद्धतीनेच करतो अजून पण गावाकडं. आता हे सगळं कुठं आता आधुनिक जग निघालं आहे सगळं.
मी स्वतः पुरणाची चाळण घेतली, पण मला पुरणाच्या चाळणीने नाही पुरण करू वाटत.
काय काय मिक्सरला पण लावतात बघा. आता आधुनिक पद्धतीने भरपूर काय काय निघालंय. कुकरला डाळ शिजवणे, पहिलं पातेल्यात शिजवायचो आपण भगुल्यात, पातेलं म्हणजेच भगुलं.
आता कुकरला लावतोच, मी बी कुकरलाच लावली.
ते नाही का
कुकरला 3 शिट्ट्या घेतल्या का डाळ शिजते, आणि पातेल्यात लय गॅस जळतो. आता चुलीवर डाळ घालायला लय पावसाने सरपण भिजले, त्यामुळं चुलीवर डाळ घातली नाही. आम्ही चुलीवर डाळ घालतो.
हा, 2 दिवस झाला बघा भरपूर पाऊस चालू आहे असा की काय बोलायचंच काम नाही. त्याच्यामुळे भरपूर पावसामुळं सगळं सरपण भिजले आणि नाही तर मग आपण चुलीवरती करत असतो हे सगळा स्वयंपाक. आणि आपला गॅस पण संपलेला होता. मग आता चाललंय बघा पुरण लाटायचं काम.
आणि पावसाने इतकी आपदा व्हायला लागली, सरपण हे ओलं सरपण काही पेटाना, चुलबी काही पेटाना, म्हणून गॅस आणला परत आपण भरून. कसं तरी इकडे तिकडे पैसे जमा करून आपलं 820 रुपये लागतात बघा आता गॅस भरायला. तर आणलं तर आपण गॅस भरून. गॅस भरून आणला ते बी लय फायद्याचं झालं, कारण आता आपल्याला आज स्वयंपाक करायचं म्हणलं की चुलीवर धुपत बसावं लागलं असतं कवर आता, कारण सरपण ओला असल्यामुळं चूल पेटलीच नसती.
सगळं 12च्या आत करायचंय आपल्याला.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 12च्या आत निवद दाखवायचा असतो आणि त्याच्यानंतर जे काही पित्र असतील ते जेवाय घालायचे असतात. आणि मग ते चुलीवर काय 12च्या आत काय उरकलेलं नसतं, त्याच्यामुळे आता गॅस आणला हे फायद्याचं झालं आपल्याला. मित्रांनो, पाऊस झाला आहे भरपूर आणि बाहेर तर लागतंय भरपूर गार आणि सगळीकडे चिखल पण आहे. आणि सौम्याला आणि श्राव्याला आहे सुट्टी, त्याच्यामुळे तो का ते अजून निवांत झोपल्यात बघा. इथं इथं झोपली श्राव्या, इकडे झोपली सौम्या. बघू सौम्या, अय सौम्या, अजून झोपली बघा सौम्या, ते अजून तर उठलीच नाही.
गार झोपेत.
श्राव्या तरी उठली सकाळ सकाळ. त्यांना आहे शाळेला सुट्टी दोघींना पण. शाळेला सुट्टी आहे का तुला श्राव? बघा शाळेला सुट्टी आहे. हां, तिचा बड्डे बी आहे म्हणून सांगते बघा. पुढच्या महिन्यात 11 तारखेला तिचा बड्डे आहे बघा. बड्डेला या म्हणाव पुढच्या महिन्यात 11 तारखेला, दसऱ्याच्या अगोदर एक दिवस आहे का नाही? तर मित्रांनो, सुवर्णाच्या मागं पण दुसरं काम आहे. सुवर्णाने आता लावला आहे मिक्सर आणि त्याच्यामुळं आता इथं जे आपली डाळ
पुरण वाटायचंय.
हां, पुरण वाटायला बसली आता आई. सुवर्णाची जागा घेतली आईने आता, कारण सुवर्णाच्या मागं दुसरं पण काम आहे. मिक्सर लावला आहे आता तिने. परत दुसरं अजून आमटीचं, हां आमटीचं वाटण चालू आहे बघा सुवर्णाचं, हो का.
आमटीचं वाटायला लागले.
त्यामुळे लावला आहे तिने मिक्सर. तर मित्रांनो बघा इथं आता आपली आमटी तयार झाली बघा, उकळी फुटली चांगली आमटीला. आता ही भजी बनवण्यासाठी कांदा कापायचं काम चाललंय सुवर्णाचं. हे चांगली बनव का भजी?
हा.
ही बघा आई पिठाव का हानते काय जोतो, पिठाला का धोपटून काढते?
त्याला चिकना येते ना, बारीक होत, पोळी चांगली येते.
असं आहे होय? हां,
मग त्याला कणिक तिंबते ती.
असं आहे का?
हा.
मी म्हणलं का हाणायला लागली पिठाला रोसण्याने.
<laughs> तू लहान असताना ना असं आपटलं की.
बघा मित्रांनो, मी लहानपणची आठवण आई सांगते मला. म्हणजे पोळ्या चांगल्या येण्यासाठी पीठ तिंबायचं आहे का?
हा.
तर बघा मित्रांनो, जुनी पद्धती कशा आहेत गावाकडच्या.
ती एक दिवस.
तर हे बघा मित्रांनो, झाल्यात आपल्या पापड्यात तळून. आणि त्याच्यानंतर घेतलंय बघा आता ही भजी बनवायला. हे चालू केलंय सुवर्णाने भजी कढईत सोडायला. कसली भजी आहेत गई?
खेकडा भजी.
खेकडा भजी म्हणजे ह्यात खेकडा टाकलाय का?
नाही हो.
मग?
कांदा असतो ना, तो उभा कापून घ्यायचा.
हां. हां.
मग त्याच्या खेकड्याने हातपाय होतात.
<laughs> म्हणजे खेकड्याच्या नांगीसारखं का?
हा.
म्हणून त्याला खेकडा भजी म्हणायची होय.
हा.
मी म्हणलं खेकडा भजी म्हणजे काय, खेकडा टाकलाय काय तो त्याच्यात?
नाही नाही, कांदा आहे ना, त्याचे हातपाय खेकड्याने होतात.
हम्म. हम्म, हम्म.
झाला खेकडा भजी.
आणि तिथं आळूच्या वड्या बनवायच्यात का त्या आळूच्या पानाच्या?
हा.
बर. आणि इथं हे काय बनवलंय का तू?
भाज्या आहेत त्या.
भाज्या?
मिक्स भाजी.
मिक्स भाजी काय काय आहे त्यात?
कारलं,
अजून?
भेंडी, अजून गवार.
हां. हां, या अशा मिक्स भाज्या आहेत का त्या? बर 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 बर. तर जोरदार तयारी चालू आहे बघा. ओए, तुम क्या खा रही हो छोरी? क्या खा रही हो बॉबी? श्रावची चालली बघा इथं बॉबी खायची आहे ना बाळा.
पापड तळताना तिने मागितलं.
तो का मित्रांनो, अजून भजी तयार होत्यात तर श्राव परात घेऊन आली घास दाखवायच्या आधीच. ती म्हणते मला भजी द्या खायला. अहो काय इथं झाल्यात आपली भजी तयार.
काय करू? काय करायचं ताटाचं? हा, कशाला भजी? असंच होय. कोणाला खायचं का? मग असं जाऊन तिकडे बस, थोड्या वेळाने खा भजी. असं जपाय. गरम आहे, थांब, गार झाला देते.
गार झाल्या बाळा, आता गरम आहेत भाजत्यान. तो का श्रावण मागाय चालू केलंय भजी लवकरच. थांबा, अजून गरम आहे तर गार झाली का नाही मग खायला द्यायच्या. तर मित्रांनो, झालाय आपला सगळा निवद तयार आता. तर ते निवद दाखवायला आपण घास घालायला बघा हे केलंय.
ताट घे गं सोमा हातात.
हे एरंड्याचं पान घेतलंय आपण. एरंड्याचं पान आहे बघा, ह्याच्यावर मान असतो एरंड्याच्या पानाचा. आणि हे हो काही सगळं तयारी केलेलं आपलं हे जेवण आहे.
हो, सगळ्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतील बरं का हो.
प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असत्या, पण आपल्या इकडं अशी पद्धत आहे. हे सगळा गुळवणी, पोळी, पापडे हे जे सगळं बनवलेलं आहे आपण, हे सगळं ते ह्याच्यात घेतलं आहे आपण. आमटी भात हे सगळं काला केला आहे आणि आता घरावर नेऊन आपल्याला हे ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आलो आहे बघा आपण आता घरावर चढलो आहे. आणि हे आहे ते एरंड्याची पानं, ह्याच्यावरती आपल्याला घास ठेवायचा आहे.
तर हे असे आपण ठेवलेत बघा एरंड्याचे पानं दोन. आणि हे दादा आमचा बिडे वाढायचा म्हणून बिडे आणली बघा आपण. दादा म्हणजेच वडील. पहिल्यांदा आपण ह्याच्यावरती पाणी शिपडून घेऊ एरंडाच्या पानावरती. त्याच्यानंतर ही जी घास आहे बघा ही, तर हे आपण घास ह्याच्यावरती ठेवू आपण. तर ह्याच्यावरती ठेवला आहे बघा आपण घास. त्याच्या भोवतीने आता पाणी फिरवू आपण. ज्याची त्याची पद्धत वेगळी वेगळी आहे बघा. त्याच्यानंतर आपण आता हळदी कुकू लावू. झालं आहे आपलं हळदी कुकू लावून. त्याच्यानंतर आता आपण ही जी अगरबत्ती आहे ही अगरबत्ती लावू आपण. आणि हे अगरबत्ती लावण्याचं कारण म्हणजे असं आहे की आता ह्या अगरबत्तीचा धूर निघाला की म्हणजे मग कावळे येतात. कावळ्यांना वाटतं इथं काहीतरी आहे आपल्याला खाण्यासारखं, म्हणून कावळे येतात बघा. ते बघा झाले आपल्या अगरबत्ती पेटून. आता तर अगरबत्ती ओवळू आपण. चांगला धूर पण निघतोय बघा. म्हणजे कावळ्यांना वाटतंय आता हे इथं काहीतरी आहे खाण्यासारखं, मग कावळे येतात बघा. आता थोडीशी अगरबत्ती आपल्याला लांब लावायची, कारण कावळं मग जवळ आलं तर त्यांना भीती वाटते इथं काय आहे म्हणून. कावळ्यांना भाजण्यापासून आपण जरा थोडंसं त्यांचं संरक्षण करण्यासाठी लांब लावूया आपण अगरबत्ती. आता पेटू ही बिडी. तो का मित्रांनो पेटवली आपण आता ही बिडी. बिडी पण ठेवू इथं. आणि आता आपण घेऊ दर्शन. आणि आता कावळं ही खाण्याची वाट बघू आपण. तर चला आता खाली इथून सगळे आता हे पाया पडा रे तिथून सगळ्यांनी. तिथं आहे हाय सौम्य आहे, सुवर्णा आमच्या वहिनी आहे, चटके आहे, श्राव आहे, पाया पडा तिथूनच. तर चला आता हे मस्तपैकी आपण आता त्यांना खायला दिले. जाऊ आपण खाली आता ही कावळा यायची वाट बघू आपण.